ब्रॉन्झ आणि 1 गोल्ड मेडलच्या अशा 3 कुस्त्या. 55 किलो प्रगती ठोंबरे लाल विरुद्ध गायत्री कोळेकर निळा ही फायनल होईल.
त्याच्या अगोदर 2 ब्रॉन्झ.
तत्पूर्वी 2 ब्रॉन्झ पदकाच्या लढती आपल्यासमोर होतील. लाल कॉस्ट्यूममध्ये आदित्य इंजेकर कोल्हापूर विभागाचं प्रतिनिधित्व करतोय आणि निळा कॉस्ट्यूम परिधान केलेला संजय सूळ मुंबई शहरचं प्रतिनिधित्व करतोय.
कोणत्या कोणत्या रिपाचेस येतात काढून ठेव.
एक चित्तथरारक कुस्ती.
मग गोलचे मार्क धरायचे.
पहिल्या मिनिटाच्या शेवटाकडे गुणफलक आहे लाल 0 निळा 0. पंचांनी लाल कॉस्ट्यूम परिधान केलेल्या कुस्तीगीराला समज दिलेली आहे की पहलवान कुस्ती करा. त्या ठिकाणी नकारात्मक कुस्ती जर होत असेल तर पंच खेळाडूंना कुस्ती करण्यासाठी उद्युक्त करतात. आणि दुखापतीमुळे आदित्य इंजेकर यांना पुढे चाल देण्यात आलेली आहे.
चला घ्या पुढची.
आदित्य इंजेकर यांचा फायनलमध्ये प्रवेश.
ए हिरो 55
55 किलो ब्रॉन्झ मेडलच्या लढती या ठिकाणी सुरू होत आहेत.
55.
पहिली ब्रॉन्झ मेडलची लढत महिला विभागाची आपल्या समोर येते.
सचिन
दीपाली शिंदे लाल
चंदू आज चल, चंदू आज चल,
विरुद्ध राजश्री बांगर निळा.
हे त्याला दे. तिन्ही कुस्त्या तूच घ्यायच्या.
यानंतर श्रद्धा कचरे लाल विरुद्ध पौर्णिमा सावंत निळा ही कुस्ती होईल आणि त्यानंतर
Priyanka Rathod,
gold medal bout होईल.
आवर
प्रगती ठोंबरे लाल विरुद्ध गायत्री कोळेकर निळा.
Mayuri Raut,
महिला विभागाची 55 किलो वजन गटाची पहिली ब्रॉन्झ मेडलची मॅच आपल्या समोर सुरू होतीये.
after this fight Pranali Tukaram, कोल्हापूर डिव्हिजन शबनम इनामदार.
4 गुणांची कमाई केली आहे निळा कॉस्ट्युम परिधान केलेल्या राजश्रीने. त्यानंतर एका गुणाची कमाई केली आहे छत्रपती संभाजीनगरच्या दीपालीने, जिने.